आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उल्हासनगर कॅम्प नंबर चार लालचक्की लालगड शाखेत भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याचे आयोजन मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कुसुम कारभारी गोडसे यांनी केले होते. या मेळाव्यात अनेक कंपन्यांनी स्टॉल लावून अशिक्षित आणि सुशिक्षित नागरिकांसाठी रोजगार उपलब्ध करून दिला. या कार्यक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे नेतृत्व आमदार प्रमोद उर्फ राजूदादा पाटील, ठाणे आणि पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव आणि मनसे सरचिटणीस शालिनीताई ठाकरे यांनी केले.
जसं की आज चार मे दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना असं उल्हासनगरच्या आम्ही तिघं यांनी मिळून हा रोजगार मेळावा केलेला आहे. रोजगार मेळावा ठेवण्याच्या अगोदर आम्ही बघायला गेलं तर उल्हासनगरमध्ये मोठे मोठे कॉलेजेस आहेत, त्यांच्या बाहेर आम्ही मोठे बॅनर लावलेले आहेत, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना माहिती पडावं की बाबा इथं रोजगाराची संधी आता उपलब्ध करण्यात आलेली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे. तसं एस एस टी कॉलेज झालं, सी एच एम कॉलेज झालं, आर के टी कॉलेज झालं, स्टेशनच्या दोन्ही साईडला असू दे. तसेच आम्ही क कमीत कमी आठ एक हजार पॅम्पलेट वाटलेत अख्ख्या विभागामध्ये, जेणेकरून आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येईल. तुम्ही बघतातच आहे की महाराष्ट्रामध्ये आता कंपन्या बाहेर चाललेल्या आहेत, पण आपल्या इथले जे स्टुडंट्स आहेत ते खूप शिकलेले आहेत आणि ते महाराष्ट्र सोडून त्यांना बाहेर जावं लागतंय. तर नाही जायला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न होता की बाबा आम्ही विद्यार्थ्यांना इकडे बोलून, जे तरुण तरुणी आहेत त्यांना इकडे बोलून त्यांना इथंच रोजगार देऊ, जेणेकरून ते महाराष्ट्रातच राहतील आणि महाराष्ट्रामध्येच त्यांना रोजगार भेटेल आणि ते महाराष्ट्रामध्येच पैसे कमवतील.
आपण जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रातील नोकऱ्या ज्या नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, त्या बेरोजगारांपर्यंत पोहोचत नाही, त्याकरिता ज्या या नोकऱ्या सहजरित्या उपलब्ध व्हाव्या आणि त्याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेना लालगड शाखा आणि समृद्धी सामाजिक संस्थेच्या वतीने लालचक्की उल्हासनगर चार या ठिकाणी भव्य महारोजगार मेळावा ठेवण्यात आला. आणि आपण जर बघता तर विविध कंपन्या या ठिकाणी येऊन या रोजगार मेळाव्याला साथ दिली आहे. आणि या ठिकाणी तरुण पोरं असतील किंवा इतर पण मंडळी असतील तर सगळ्यांनी या ठिकाणी एक गर्दी करून एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे या रोजगार मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे की आपण बेरोजगार आहेत तर ते आहेच, परंतु आपण अशिक्षित जरी असाल, म्हणजे ज्यांचं शिक्षण जरी काही नसेल आणि जे उच्च शिक्षित जरी असेल, अशा सर्व प्रकारच्या नोकऱ्या या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून उपलब्ध केल्या आहेत. आणि त्या व्यतिरिक्त या ठिकाणी समजा आपल्याला घरात काहीतरी उद्योग व्यवसाय करायचा आहे, कुणाला घर बांधायसाठी लोन हवं आहे किंवा आपण शिक्षण घेतो तर शिक्षणामध्ये अडचण असते, तर त्या अडचणीचं महत्त्वाचं कारण असतं आर्थिक परिस्थिती. अशा विविध ज्या समस्या आहेत म्हणजे लोनपासून ते इतर कोणत्याही समस्या ज्या ठिका या ठिकाणी आपण लिलाई ग्रुपच्या माध्यमातून त्या सर्व सुविधा निवारण करण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न केलेला आहे आणि जास्तीत जास्त व्यक्ती यातून कसा लाभ घेईल त्याचा आम्ही आम्ही इथं प्रयत्न करतो.
आतापर्यंत किती नागरिकांनी लाभ घेतला मिळाला?
आतापर्यंत जवळजवळ दोनशे नागरिकांच्या वरती लोकांनी ला- लाभ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक ज- जणांनी इंटरव्ह्यू दिले आहेत, तर काहींनी आपले सी व्ही म्हणजे रिझ्यूम सबमिट केलेला आहे. आणि इथे एक खात्री आहे की जरी तुम्ही रिझ्यूम सबमिट केला आहे, परंतु त्या रिझ्यूमच्या माध्यमातून त्यांना तिथे कॉल येणार आहे आणि त्यांना तिथे रोजगार उपलब्ध होणार आहे.